JUNNAR TIMES आपल्या सर्व प्रेक्षकांचं परत एकदा खूप खूप स्वागत. आपल्या सोबत आहेत आदिवासी वादळ. आता आदिवासी वादळ नाही तर जुन्नर तालुक्याचं वादळ असं ज्यांचं नाव तयार झाले ते आपले देवराम शेठ लांडे साहेब. उद्या निकाल आहे.
संदीप भाऊ, उद्या निकाल आहे. मी तर खुशी खुशी आहे. जुन्नर तालुक्यामध्ये खरं तर मतदार बंधूंनी मला कौल दिलेला आहे असं मला वाटतंय आणि निश्चितपणे मी गुलाल उद्याला माझाच आहे, कारण गोरगरीब जनता माझ्याबरोबर होती. पूर्व भागात, पश्चिम भागात नेते माझ्याबरोबर नव्हते, पण जी जनता होती सर्वसामान्य ही माझ्याबरोबर होती. पैशाचा प्रचंड पाऊस पडला, परंतु त्या पैशाच्या पावसाला लोकांनी धिकारलं आणि एक माणूस म्हणून मला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिलेला आहे. खरं तर पाहिलं तर आमच्या पश्चिम भागामध्ये तुम्ही मला अनेक वेळा विचारलं की बा तुम्ही हा याचा प्रयोग त्याचा प्रयोग, तर मला त्यांचं नाव घेण्याच्या पण ती लायकीची नाही. ती ज्या टायमाला पाकिटं घेऊन समाजाचा उमेदवार टाकून गेली त्या दिवशी त्यांची लायकी त्यांना कळाली आणि त्यांची लायकी त्यांना येणाऱ्या काळामध्ये न ग्रामपंचायत, न पंचायत समिती, न जिल्हा परिषद निवडणुकीच्या रिंगणातून ती ज्यांनी ज्यांनी पाकिटं घेतली ती निवडणुकीच्या रिंगणातून बाहेर पडलेली आहेत. आणि त्यांच्यासाठी मी सर्वसामान्य कार्यकर्ता तयार करणार आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायतच्या निवडणुकीला मी या ठिकाणी जुन्नर तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी उमेदवार उभे करणार.
तुमच्यासाठी थेट नरहरी झिरवळांना आणलं होतं. अगोदर कुकडेश्वर येथे सभा होणार होती, पण काही कारणाने जुन्नरमध्ये झाली. तुमच्या नेत्यांना तुमच्या विरोधात उतरवलं जातंय तुमच्या भावकीकडूनच, कसं पाहिलं? म्हणजे तुम्हाला काय वाईट वगैरे वाटलं का सुरुवातीला?
मला तसं वाईट वाटलं, पण झिरवळ साहेबांचं एक मला दुःख वाटलं की ज्या टायमाला झिरवळ साहेब मंत्रालयामधून वरून खाली उडी मारली त्यावेळेला त्यांच्या समर्थनार्थ कोणी आला नाही. झिरवळ साहेबांचा सांत्वन करण्यासाठी या आदिवासी जुन्नर तालुक्याचं वादळ गेलं होतं आणि त्या टायमाला झिरवळ साहेब रडत होते आणि मला झिरवळ साहेबांनी सांगितलं की तुम्ही रस्ता रोको आंदोलन करा. मी कल्याण नगर रोडला रस्ता रोको आंदोलन केला. मी शिवनेर किल्ल्याच्या दिशाने मी खरं तर उडी मारण्याचा प्रयत्न केला आणि त्याला वेस आले, त्याच्यातली सर्व ती भरती चालू झाली. पण झिरवळ साहेबांना त्यांची पण त्यांना जागा कळेल. आणि जुन्नर तालुक्यामध्ये जर म्हटलं संदीप भाऊ तर खूप मी आज खूप खुशी खुशी आहे. राजकारणामध्ये निकाल काही लागू द्या, परंतु जी माणसं आज मला ज्यांनी उभं केलं, माझं एबी फॉर्म आणायला आले आणि ते आज पाकिटासाठी, पैशासाठी, पैशाचा धूर झाला, पैशासाठी विकली गेली. मला सुद्धा पाच दहा कोटी रुपये भेटले असते माघार घेतली असती तर.
ऑफर होती,
ऑफर होती मला. डायरेक्ट मला अजितदादांचा फोन होता, काय म्हणणे सांगा. मी म्हटलं आकडा आणि अपर सोडून बोला. देवराम लांड्यांना पुढे पाऊल टाकलाय. या जुन्नर तालुक्याच्या जनतेचा माझ्यावर विश्वास आहे, गोरगरीब, आणि त्या समाजाला मी कधी विकणार नाही आणि टाकलेला पाऊल परत मागे घेणार नाही आणि माघार नाही.
नाही, अजित पवारांचं तुम्ही नाव घेतलं आणि आरोपच आहे ना हा. मग कधी झालं कॉन्टॅक्ट?
आरोप नाही, अजित दादांनी मला फोन उचलला होता, तुम्ही माघार मला माघारीच्या आदले दोन दिवस मला फोन केला होता, देवराम तू माझा ऐक, तुला जे पाहिजेल ते मागल ते, पण तुला थांबावं लागेल.
अजित कधी फोन केला होता अजित दादांनी?
मी सांगितलं मी थांबत नसतो, मी पुढं पाऊल टाकलेलं आहे आणि मी काय अपक्ष उमेदवार नाही.
दहा कोटीचा विषय कधी आला हा? म्हणजे अजित पवारांकडून आला की दुसरी कोण आला?
दोन ठिकाणावरून आला मला संदीप भाऊ, आता ते होऊन गेलेला विषय आहे, तरी मी जाहीरपणे सांगतो मीडिया समोर का मला पाहिजेल ते पाहिजेल ते पैसे मिळत होते दहा कोटीपर्यंत, पण मी त्या दहा कोटीला मी झुगारलं, नाकारलं. म्हणलं जर आपण दहा कोटी रुपये घेतले तर आपण समाजामधून जुन्नर तालुक्यामध्ये आपण झिरो हो. माझे दोन पुत्र आहेत, माझा एक मुलगा डबल ग्रॅज्युएट इंजिनियर आहे, त्याचा राजकारणाचा भविष्याचा विचार केला, पुढचा समाजाचा विचार केला आणि त्या दहा कोटीला मी नाकार दिला आणि पैसे घेणार नाही, माघार घेणार नाही. आमच्यातलेच काय नेते म्हणायची, हा पाय धरील का, हा उभा राहील का, त्यांची नाव पण घेण्याच्या लायकीचे नाही. बऱ्याचशा जणांनी मला देणग्या कबूल केल्या, पण त्यांनी देणग्या दिल्या नाही आणि माझ्या विरोधात त्यांनी काम केलं. पण जनता
काही लोक तुमच्या टिंगल्या पण करत होते.
टिंगल्या करते, हा किती मतं घेईल, तो का दहा हजार घेईल, तो का पाच हजार घेईल.
हम्म.
लायकी नसणारी माणसं जी समाजाचा नाव सुद्धा त्यांनी टाकून हो त्यांच्या चुल्लीपासून तर बाहेर तालुक्यामध्ये बघा आपलं कुटुंब कसं आहे, आपण काय करतोय, आपली लायकी काय आहे, आपण खरोखर आदिवासी आहेत का, हे सुद्धा त्यांनी विचार करावा. आणि त्याचे उत्तर मी तेवीस झाले प्रत्येकाला देईल आणि मी देण्यापेक्षा माझा समाज देईल. समाज एवढा विचारी आहे की तुम्ही ज्या टायमाला एखाद्या माणसाला हरभऱ्याचं झाड चढवलं, एबी फॉर्म आणायला गेले, त्याचे पण फोटो माझ्याकडे आहेत. आणि स्वतःला नेते म्हणता, अरे नेते म्हणायची तुमची लायकी नाही. ज्या टायमाला तुम्ही एका पक्षात, तुमचा भाऊ एका पक्षात, तुमचा पवार एका पक्षात, तुम्ही एका पक्षात, चौकून मलिदा घातला आणि समाजाची दिशाभूल केली, पण समाज त्यांना मतपेटीतून दाखवून देणार आहे. आणि
बराच राग आहे तुमचा त्यांच्याबद्दल.
बराचसा राग म्हणजे तो कळाल, आणि राग म्हणण्यापेक्षा संदीप भाऊ मी खुशी खुशी बोलतोय, मतपेटीतून लायकी कळेल प्रत्येकाची. एकही पुढारी माझ्या बरोबर नव्हता. माझी काय लायकी आहे, मी काम काय केलंय, जनतेचा माझ्यावर किती विश्वास आहे, ते खरं तर तुम्हाला उद्याला दिसेल की एवढे पुढारी विरोधात असताना एवढा पाण्यासारखा पैसा वाटला तरी पण देवराम लांडे हटला नाही, हरला नाही, रडला नाही. अशा प्रकारचं टक्कर काटेची टक्कर मी जुन्नर तालुक्यामध्ये मातंगभर लोकांना दिलेले, हाच माझा विजय आहे. मी आज विजय होईल, मला तर वाटतंय मी विजय आहे, परंतु उद्या जरी काही कमी सरस झालं तरी हे वादळ हटणार नाही, हे लढणार आहे. आणि म्हणून प्रत्येकाची लायकी प्रत्येकाला कळणार आहे. म्हणून तुम्ही मला इथून पुढे तुम्हाला माझी पत्रकार मित्रांना विनंती आहे, याची खेडूक मेडूक आहेत आमच्याकडं, पाकिट बहात्तर, बाप एका पक्षात, पोरं एका पक्षात, भाव एका पक्षात, भाव एका पक्षात, गाव एका पक्षात, ही जी माणसं आहेत निर्लज्ज, त्यांच्या बाबतीमध्ये मला बोलायला सुद्धा त्यांचं नाव घ्यायला सुद्धा मलाच लाज वाटते.
हम्म. बरं ठीक आहे, आता तो मुद्दा जाऊ द्या. समजा अपयश आलं दुर्दैवाने, देवराम लांडे कसं म्हणजे त्यांना म्हणजे ब्रेक भेटल का काय असं आहे का?
अजिबात नाही. खुशी खुशी मी माझा परवापासून दौरा आखला आभार म्हणायला.
हा.
राजकारण आहे, नशिबात असेल ते परमेश्वराने जे करायचं ते करणं.
म्हणजे आले तरी दौरा, पडले तरी दौरा.
आलो तरी दौरा आणि पडलो तरी दौरा. देवराम लांडेंचा दौरा कायम येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये उमेदवार उभं करण्याच्या दृष्टिकोनातून वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मी तालुकाभर निवेदन करणार आहे आणि मी सर्वसामान्य माणसाला मी न्याय देणार आहे. बघितलं तुम्ही मागचं अंजनाताई कोरडे आमचे बहीण, त्यांचे मिस्टर कंडक्टर होते, त्यांना मी पाच वर्ष उप उपसभापती केलं. त्याचप्रमाणे सुरेखाताई मुंडे, त्यांना मी जिल्हा परिषद सदस्य केलं. त्या पुण्याला राहत होत्या, पण एक आमदाराची पोरगी म्हणून मी त्यांना जिल्हा परिषद निवडून आणलं आणि त्यानंतर माझ्यावर उभं राहिल्या, त्यांना साडेसातशे मतं पडली, त्यांचा डिपॉझिट जप्त झाला आणि मी त्यांना तेरा हजार निवडून आणला. त्या पण आज माझ्याबरोबर होत्या.
पण आता देवराम लांडे आता आम्हाला तर वाटतंय का जुन्नर तालुक्याचे नेते झालेले आहेत, परंतु तुम्ही ह्या पश्चिम भागातून किंवा आदिवासी समाजाच्या बाहेर येताना दिसत नाही असं तुमच्या बोलण्यावरून पण सतत तेच जाणवतं.
म्हणजे काय,
मग आता समजा मारुती वाळ ते जे आहे त्यांचाच विषय सारखा तुमच्या तोंडात किंवा जे नाही, पण नाही ठीक आहे, परंतु आता जनतेने काय घ्यायचं का हे आदिवासी नेता?
अहो त्यांचं नावच घेत नाही संदीप भाऊ मी. त्यांची जनतेला माहित आहे, जनतेने ठरवलंय यांनी परत समाजामध्ये येऊ नो, हे विकल्या गेले, यांनी पाकिटं घेतली, यांनी समाजाच्या उमेदवाराला उभा केला, यांनी मिटिंगा घेतल्या आणि नंतर यांनी पैसे पाकिटं घेण्यासाठी भाव एका पक्षात आणि मोठा एका
हा ठीक आहे ना, आता समाजाचं ठीक आहे, परंतु तुम्ही जुन्नर तालुक्याचे आता मोठे नेते झालेत असं आम्हाला वाटतं, तर काय तुमचं विजन असणार आहे का फक्त आदिवासी पुरतच?
जुन्नर तालुक्यामध्ये प्रत्येक नाही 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 मला माझं व्हिजन जुन्नर तालुक्यामध्ये वाड्या वस्त्यामध्ये गावोगावी पक्ष बांधणी करण्याच्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करणार आहे आणि पुढील काळामध्ये एक नियोजन पद्धत मी पक्ष बांधणी करेल.
हा.
मी संघटक आहे, मी कष्टाळू आहे आणि मला काम करण्याची खूप आवड आहे. त्याच्यामुळं मी कसा पक्ष बांधील, काय करेल हे तुम्हाला सहा महिन्यामध्ये दिसेल संदीप भाऊ.
लांडे साहेब, तुम्ही अगोदर नुसतं आमदार अतुल बेनके आले का म्हणायचे मला तिकीट द्या, जाहीर करा झेडपीचं, आणि अचानक तुमच्या लक्ष असं आलं की आता आमदार व्हायचं, म्हणजे याला काही कारण घडलं का, एक राग होता का, काय झालं?
अहो मी लोकांका झेडपीची तिकीट मागायचं ना, आता झेडपीचे तिकीट मीच वाटणार आहे, कारण नेता झालो मी. मी पुणे जिल्ह्याचा नाही, राज्याचा नेता झालो मी. ज्या झेडपीच्या तिकिटासाठी मी भीक मागायचं त्या तिकीट माझ्या हातून माझ्या हातून माझ्या सैन्य मी वाटणार आहे. एवढं मोठं लोकप्रियता मी या निवडणुकीमध्ये मिळवले.
नाही, आम्ही पाहिलं तुम्ही भावना व्हायची अक्षरशः तुम्ही जो शब्दप्रयोग केला, भीक मागितल्यासारखंच तुम्ही बेनकेंकडं माझं तिकीट जाहीर करा वारंवार, कुणी नेता आलं तर. पण हे ते झेडपी ते हे आमदारकी लढवणं परत असं काय संघर्ष झाला किंवा काय असं काय घडलं का?
संघर्ष म्हणजे मला जनता ऐकत नव्हती. त्या टायमाला जनतेने सर्वसामान्य माणसाने विचार केला की खरं तर आता गोरगरीब जनतेला तालुक्यामध्ये एक कणखर नेता, काम करणारा नेता, रोडवरचा आमदार पाहिजे, असा दृष्टिकोन जुन्नर तालुक्यातील तळागाळातील माणसाने माझ्याकडे ठेवला. ते एजंट ठेवलं आणि त्यांच्या विजनीला मी खरं तर संदीपभाऊ मान दिला. आणि मान दिल्यानंतर मला नंतर ट्राय झाली की तुम्ही थांबा, पण ज्या टायमाला एखादा शब्द आपण देतो तो शब्द बदलला तर तो माणूस नाही, त्याच्या जगण्याला अर्थ नाही, अशा प्रकारे होतो. म्हणून मी त्या प्रकारचा एक चांगल्या प्रकारचा विजन मी तयार केला आणि मला खूप चांगल्या प्रकारची खुशी खुशी मला प्रतिसाद भेटले जुन्नर तालुक्यामध्ये. कधी कधी काय काय ठिकाणी मी आणे, नळवणे, नवलेवाडी, सुरकुलवाडी, नळवण्यापर्यंत मी पठारबागमध्ये तिथं माझ्या जीसीपीवरती गुलाब गुच्छ घेऊन माझी मिरवणूक काढली.
म्हणजे पठार भाग तो वळतो,
याच्यापेक्षा जीवनामध्ये मोठं काय? ते आणे ते नाणे, बेला आळा राजुरी, आज चांगल्या ठिकाणी मंगरुळ पारगाव, या ठिकाणी कुरण, जेसीबी मध्ये मिरवणूक, एवढा मोठा प्रतिसाद मिळणं, मी अशा प्रकारचा मला प्रतिसाद भेटेल पूर्व भागामध्ये अशी अपेक्षा माझी नव्हती.
तुम्ही अपेक्षा केलीच नव्हती अशा प्रतिसाद.
पण अपेक्षापेक्षाही माझं स्वागत मोठ्या प्रमाणामध्ये झालं. बघा, शेवटी निवडणूक आहे, निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री पडतात, पंतप्रधान पडतात, मंत्री महोदय पडतात, परंतु आपण आज याच्यामध्ये आज अशा प्रकारचं चांगल्या प्रकारचं काम मी करत केलेलं आहे आणि म्हणून मला त्याच्यामध्ये खूप खुशी खुशी वाटते.
पण आम्ही तर पाहिलंय का काही आदिवासी समाजाची काही नोकरदार मंडळी त्यांनी रजा काढून ते गावी येत होते आणि तुमच्या प्रचाराचं नियोजन करत होते. तुम्हाला अशी अपेक्षा होती का?
आव संदीपभाऊ, सत्तर पंच्याहत्तर टक्के मतदान झाले लोकसभेचं. तुम्ही आकडेवारी काढा ना आताची काढा, आणि त्याच्यामध्ये सर्वात जास्ती मतदान पश्चिम भागात झालं आहे. हे लोकांनी जिद्दीने मतदान केले, म्हणून मला अपेक्षा माझ्या वाढल्यात की एवढं एवढी टक्केवारी ग्रामपंचायतीला सुद्धा होत नाही.
हम्म हम्म
ग्रामपंचायत आता उदाहरणार्थ मी एकच गावाचं नाव सांगेल, तळरान, एक आवडीचं गाव, चौदाशे चौदा मतदान झाले. किती? चौदाशे चौदा.
किती टक्के?
ते जवळजवळ ते ऐंशीच्या पुढे गेले.
म्हणजे एवढं कधीच या इतिहासात झालं नाही.
एवढं कधीच मतदान झालं नाही. आता त्या ठिकाणी भैरवाडी असेल, कोलेवाडी असेल, अनेक गावं आहेत की त्या ठिकाणी ऐंशी पंचा पंच्याहत्तर ऐंशी, काही काही ठिकाणी पंच्याऐंशी पर्यंत मतदान झाले.
हम्म
हा जो उत्साह होता लोकांचा, नोकर वर्गाचा, काही काही लोक रजा नाही भेटली तरी खाडा करून आले बिचारे, पण माझ्यासाठी आले.
बर,
मला फोन करत होते का बा लांडे साहेब तुम्ही, आम्ही तुमच्यासाठी आलोय, आम्हाला काय नको, आम्हाला पेट्रोल नको, आम्हाला गाडी खर्च नको.
मग त्यांचे कसं आभार व्यक्त कराल तुम्ही?
त्यांचे आभार मी त्यांना खरं तर त्यांना सलाम करतो, त्यांना मी धन्यवाद देतो की मी माझ्या आयुष्यामध्ये जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत या मतदार राज्याला मी कधी विसरू शकत नाही. कारण मी शून्यातून जग निर्माण केलेलं आहे.
हम्म.
मी एका बँजो पार्टीचा अध्यक्ष झालो, नंतर ग्रामपंचायत सदस्य झालो, नंतर मी सरपंच झालो, नंतर मी सरपंच संघटनेचा अध्यक्ष झालो, नंतर मी पुणे जिल्ह्याचा मुख्यमंत्री झालो, नंतर मी परत जिल्हा परिषद निवडून आलो.
ठीक आहे, तुम्ही भविष्यात आमदार व्हाल, आमच्या तुम्हाला शुभेच्छा. आता तुम्ही एक वंचित पक्ष अ, मध्ये प्रवेश केला आणि त्या प्रवेशावर तुम्ही आता उमेदवारी लढवत होतात. आता काय वंचितचं जुन्नर तालुक्याचं नेतृत्व तुमच्याकडेच राहणार का?
वंचितचा जुन्नर तालुक्याचा नाही, मला बाळासाहेब आंबेडकर सांगितलंय तुम्हाला राज्याचं प्रमुख पद देणार आणि राज्यभर जिथं जिथं गडचिरोली असेल, गोंदिया असेल, आदिवासी भाग जिथं जिथे आदिवासी जिल्हे आहेत तिथे ते काम करण्याची संधी म्हणेल आदिवासी सेल तर मला
आदिवासी सेलचं नाही नाही आता जुन्नर तालुक्याच्या राजकारणाचा आपण जर विचार केला तर मग जुन्नरचं जे नेतृत्व, जे नियोजन असेल वंचितचं, हे तुमच्याकडेच असेल.
टोटल जुन्नर तालुक्याचा नियोजन मी करणार. प्रत्येक गावोगावी मी वंचित बहुजन आघाडीच्या शाखा खोलणार, त्या ठिकाणी त्या पक्षाला मी उभारी देणार, कार्यकर्त्यांना ताकद देणार, कार्यकर्त्यांच्या कामं उपयोगी पडणार आणि हे माझ्या रक्तामध्ये भिनलेलं आहे. आणि त्याच्यामुळं तुम्हाला एक वर्षामध्ये वंचित बहुजन आघाडी जुन्नर तालुक्यामध्ये कशी असेल हे पत्रकार मित्रांना पाहायला भेटेल.
किती जागा लढवेल झेडपीच्या वंचित आघाडी?
झडपीच्या मी जवळजवळ कालच मला लोकांचे फोन येत झाला, मी सगळ्यात सगळ्या जागा लढवण्याच्या विचारामध्ये आहे आणि ते तुम्हाला जानेवारी महिन्यामध्ये ती ज्या टायमाला निवडणुका जाहीर होतील त्या टायमाला मी वंचित बहुजन आघाडीच्या पूर्ण जागा, जशा आता राज्यामध्ये बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी राज्यभर विधानसभेच्या जागा लढवल्यात, तशा मी जिल्हा परिषदच्या जागा जुन्नर असेल, आंबेगाव असेल, खेड असेल, पुणे जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी माझी तयारी होणार आहे. आणि तशा प्रकारचं मी नियोजन करून या राज्याचं, जिल्ह्याचं आणि तालुक्याचं असं नेतृत्व करत असताना मला पक्ष बळकट करण्याच्या दृष्टिकोनातून मला कार्यकर्त्याकडून ताकद मिळेल.
हम्म. तुम्ही अ, शरद सोनवणे सोबत सुद्धा काम केलं, ते आमदार असताना अतुल बेनके आमदार होते, त्यांच्यासोबतही काम केलेलं आहे. काय दोघांमध्ये फरक जाणवला?
संदीप बाबा बघा, कुठे गेला तरी पळसाला पाण्यात तीनच, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही.
हम्म.
म्हणजे आपण जे म्हणतो ना, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, कुठेही गेलं तरी पळसाला पाण्यात तीनच. त्याच्यामुळे आता आपण स्वतः निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे, त्याचा परिचित उद्या तेवीस तारखेला कळणार आहे आणि त्याच्यावर आपण भाष्य करू.
तर आता मी एक प्रश्न विचारतो, तुम्ही तर आता तुमचा एकच नंबर म्हणणार आहात, तुम्हीच निवडून येणार असं तुमचा दावा असणार, दोन नंबर कुणाला भेटू शकतो?
नाही, मला तरी आता वाटतं संदीप भाऊ, याच्यामध्ये निवडणुकीमध्ये आता आपण नंबर लावणं स्वतः योग्य नाही, परंतु मला माझं खात्री आहे की मी निवडून येईल आणि त्याच्यामध्ये उद्या जरी काही कमी जर झालं तरी मी खचणार नाही, मी हसणार. मी काही झालं तरी मी खचणार नाही, मी हसणार आणि अगदी खुशी खुशी हसणार. म्हणजे माझा उद्याचा निकाल जो आहे, हो तरी हसणार मी.
पडलं तरी बी हसणार का मग? का?
मी आज एवढ्या समोरच्या मातंगभर उमेदवारांची मी टक्कर देतोय, त्यांना नडलोय आणि बिना पैशाचा नडलोय, बिना भांडवलाचा नडलोय जनतेच्या आधारावर, त्याच्यामुळे मी एकदम खुशी खुशी.
हे होते देवराम लांडे, एक आदिवासी, एक सर्वसामान्य व्यक्ती आज जुन्नर तालुक्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच एवढी मोठी निवडणूक लढवत आहे. त्यांचा जो संघर्षाचा प्रवास आहे तो खरोखर अभिमानास्पद आहे आणि कोणत्याही आदिवासी जनतेला त्यांचा अभिमान असल्याशिवाय राहणार नाही. देवराम लांडे पुढं त्यांचं नियोजन, त्यांचं पुढचं भावी वाटचालीसाठी JUNNAR TIMES कडून खूप खूप शुभेच्छा आणि त्यांना आमदारकीसाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद साहेब.